हॅलो फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. मी आज गवार घेऊन आले आहे. तर आज आपल्याला गवार बनवायचे आहे. ही गवार मी कटिंग करून घेतली आहे. आपल्याला ही गवार ना भाजून घ्यायची फर्स्ट आणि नंतरच धुवायची, नाहीतर अगोदर आपण धुवून घेतली तर ती गवार आपल्याला भाजता येणार नाही. मी हा इथं पॅन घेतला आहे, त्यावरती आपल्याला गवार टाकायची आहे. गवार चांगली भाजून घ्यायची आपल्याला. तर आपली गवार भाजून झाली आहे, इथं बघू शकता तुम्ही. याला काढून घ्यायचे आता आणि याच तव्यावरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे मी आता एवढे शेंगदाणे घेतले तर पाव किलो गवारला आपल्याला भाजून घ्यायचे त्याला चांगलं. तर आपले शेंगदाणे पण भाजून झाले आहेत, त्याला पण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता गवारच्या भाजीला आपण फोडणी द्यायची आहे. भाजलेली गवार आपल्याला धुवून घ्यायची आहे. इथं मी तेल घेतलं आहे, यामध्ये आपल्याला पहिले जिरा घालायचा आहे आणि त्यानंतर मी लसूण घेतला होता, त्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे आपल्याला, एकदमच बारीक नाही करायचा, थोडा रफली ठेवायचा आहे. लसूण आपला हलका लाईट ब्राऊन झाला आहे, आपल्याला याच्यात शेंगा घालून घ्यायच्या आहेत. मी इथं कांदा टोमॅटो बिलकुल वापरणार नाही, कारण गवार अशीच चांगली लागते. मिक्स करून घ्यायचे चांगल्याला. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ पण घालायचं आहे.
त्यानंतर आपल्याला याच्यात लाल तिखट घालायचं आहे आणि तुमच्याजवळ जो अवेलेबल मसाला असेल तो त्याच्यामध्ये अर्धा स्पून घालायचा आहे. याला एक 5 मिनिटासाठी कवर घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते शेंगदाण्याचं कूट आपण नंतर घालणार आहोत. हे मी त्याच्यावर कवर घालून घेतलंय. सो फायनली माझी गवार रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकतात. अशी रेसिपी बनवून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.